लहान मुले आणि रोगप्रतिकारशक्ती. लहान मुलांचे आरोग्य म्हणजे त्यांच्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी एक अत्यंत महत्त्वाची बाब असते. नवजात बालक जेव्हा या जगात पदार्पण करते, तेव्हा त्याची रोगप्रतिकारशक्ती पूर्णपणे विकसित झालेली नसते आणि ही क्षमता हळूहळू वातावरणातील घटकांशी जुळवून घेताना आणि योग्य देखभालीमुळे विकसित होत असते. म्हणूनच लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवणे आणि तिची काळजी घेणे हे त्यांच्या जीवनातील सुरुवातीच्या वर्षातील एक महत्त्वाचे आव्हान असते. या काळात घेतलेली योग्य काळजी केवळ त्यांना तात्कालिक रोगापासून वाचवत नाही, तर त्यांच्या पुढील आयुष्याच्या आरोग्याच्या भक्कम पाया देखील तयार करत असते. रोगप्रतिकार शक्तीचा विकास. लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती ही एक गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. जन्मताच मुलांना त्यांच्या आईकडून काही प्रमाणात नैसर्गिक प्रतिकार शक्ती मिळत असते, जी त्यांना पहिल्या काही महिन्यापर्यंत विविध रोगापासून संरक्षण करते. स्तनपान हा या नैसर्गिक प्रतिकार शक्तीचा महत्त्वाचा स्रोत आहे. आईच्या दुधात असलेली पोषक तत्वे आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे घटक बाळाला अनेक संसर्गापासून लढण्यास मदत करतात. पण जसजसे मूल मोठे होते, तसतशी त्याची स्वतःची रोगप्रतिकार शक्ती विकसित होऊ लागते. वातावरणातील विविध सूक्ष्मजंतूच्या संपर्कात आल्यावर शरीर त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी प्रतिपिंड तयार करते. लसीकरण हा ह्याच प्रक्रियेचा एक महत्त्वाचा भाग आहे. लसींच्या माध्यमातून मुलांना विशिष्ट रोगांच्या जंतूची सौम्य ओळख करून दिली जाते, ज्यामुळे त्यांचे शरीर त्या रोगाविरुद्ध लढण्यासाठी तयार होते. रोगप्रतिकार शक्तीसाठी आवश्यक घटक कोणते असतील? तर लहान मुलांचे रोगप्रतिकारक शक्ती योग्य प्रकारे विकसित होण्यासाठी आणि ती टिकून राहण्यासाठी अनेक घटकांचे महत्त्वपूर्ण योगदान असते. योग्य आणि संतुलित आहार. लहान मुलांच्या वाढत्या वयात त्यांच्या शरीराला योग्य प्रमाणात पोषक तत्वांची गरज असते. प्रथिने, कार्बोदके, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे आणि खनिजे यांचा आहारात योग्य समावेश असणे आवश्यक आहे. फळे, भाज्या, धान्य, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, अंडी, मांस आणि कडधान्य रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर जंक फूड आणि प्रक्रिया केलेले अन्न टाळणे मात्र आवश्यक आहे, कारण त्यामध्ये पोषक तत्वे कमी आहेत आणि हानिकारक घटक जास्त आहेत. लहान मुलांसाठी पुरेशी झोप असणं गरजेचं असतं. लहान मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी मात्र पुरेशी आणि शांत झोप अत्यंत आवश्यक आहे. झोपेत असताना शरीरातील पेशींची दुरुस्ती होते आणि रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. वयानुसार मुलांची झोपेची गरज बदलत असते. नवजात बालकांना दिवसातील बहुतेक वेळ झोपेची गरज असते, तर मोठ्या मुलांना रात्री किमान 8 ते तास झोप मिळणे आवश्यक आहे. आता लहान मुलांचा नियमित व्यायाम आणि खेळ पण फार गरजेचा आहे. शारीरिक हालचाल आणि खेळणे हे लहान मुलांसाठी केवळ मनोरंजनाचे साधन नाही, तर ते त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. खेळण्यामुळे रक्ताभिसरण सुधारते, स्नायू मजबूत होतात आणि रोगप्रतिकार शक्तीही वाढते.
मुलांना घराबाहेर खेळण्यासाठी, धावण्यासाठी प्रोत्साहित करणे गरजेचं असतं. स्वच्छता, लहान मुलांना स्वच्छतेच्या चांगल्या सवयी शिकवणे हे त्यांना अनेक रोगापासून वाचवण्यासाठी महत्त्वाचे आहे. नियमितपणे हात धुणे, नखे कापणे, दात घासणे आणि वैयक्तिक स्वच्छता राखणे या सवयीमुळे जंतूचा प्रसार रोखता येतो. आई वडिलांचाही सकारात्मक दृष्टिकोन आणि संयम असायला हवा. लहान मुले अनेकदा आजारी पडू शकतात. अशा वेळी आई वडिलांनी घाबरून न जाता शांतपणे परिस्थितीला हाताळता आलं पाहिजे, महत्त्वाचे आहे. डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार उपचार करणे आवश्यक आहे. वारंवार होणाऱ्या आजारामुळे निराश न होता मुलांची योग्य काळजी घेणे आणि त्यांना भावनिक आधार देणे महत्त्वाचे आहे. धूम्रपान आणि प्रदूषणापासून संरक्षण करणे. लहान मुलांना सिगरेटच्या धुरापासून आणि वातावरणातील प्रदूषणामुळे होणाऱ्या हानिकारक घटकापासून दूर ठेवणे आवश्यक असतं. यांचा त्यांच्या श्वसन मार्गावर आणि रोगप्रतिकारशक्तीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. बालपणी घेतलेल्या काळजीचे महत्त्व हे विज्ञानाने स्पष्टपणे सांगितले की बालपणी घेतलेली काळजी ही पुढील संपूर्ण आयुष्याचा आरोग्याचा पाया असू शकते. ज्या मुलांची लहानपणी योग्य प्रकारे काळजी घेतली जाते, त्यांना संतुलित आहार मिळतो, पुरेशी झोप मिळते, ते नियमित खेळतात आणि स्वच्छतेच्या सवयीचे पालन करतात, त्यांच्या रोगप्रतिकारशक्ती अधिक मजबूत होते. यामुळे त्यांना मोठे झाल्यावर गंभीर आजाराचा धोका कमी होतो आणि त्यांचे शारीरिक व मानसिक आरोग्य मात्र उत्तम राहते. या उलट ज्या मुलांच्या बालपणी आरोग्याकडे दुर्लक्ष केले जाते, त्यांना कुपोषण, वारंवार होणारे आजार आणि शारीरिक व मानसिक विकासात अडचणी येण्याची शक्यता असते. याचा परिणाम त्यांच्या शालेय जीवनावर आणि पुढील व्यावसायिक जीवनावरही होऊ शकतो. तात्पर्य सांगायचं काय, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती ही त्यांच्या जीवनातील एक मौल्यवान संपत्ती आहे, जी योग्य देखभालीने आणि काळजीने वाढवता येते. योग्य आहार, पुरेशी झोप, नियमित व्यायाम, स्वच्छता आणि आई वडिलांचा संयम हे घटक मुलांच्या रोगप्रतिकार शक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. बालपणी घेतलेली ही छोटीशी काळजी आरोग्यासाठी एक मजबूत आणि टिकाऊ पाया तयार करते. त्यामुळे प्रत्येक पालकाने आपल्या मुलांच्या आरोग्याला सर्वोच्च प्राधान्य देणे आणि त्यांना एक निरोगी आणि आनंदी भविष्य देण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.